भाव विशुद्ध हुए बिना.
जय जनेंद्र. मी सौ अश्विनी दैवत वाघमोडे, सहशिक्षिका, Ratnatraya English medium school Vidyalaya and junior college, Mandve. Ratnatraya education सोसायटीतर्फे गेली बारा वर्षे आपण आपल्या स्कूलमध्ये दशलक्षण पर्व साजरे करत आहोत. यावर्षी आपण हे तेरावं वर्ष साजरे करत आहोत. दशलक्षण धर्म यामध्ये दहा गुण सांगितलेले आहेत, दहा धर्म सांगितलेले आहेत. ते म्हणजे उत्तम क्षमा, उत्तम मार्दव, उत्तम आर्जव, उत्तम संयम, उत्तम सत्य, उत्तम तप, उत्तम त्याग, उत्तम शौच, उत्तम आकिंचन्य आणि उत्तम ब्रह्मचर्य असे दहा धर्म यांचा आपण अभ्यास करणार आहोत किंवा त्याची माहिती तुम्हाला या दहा दिवसात मिळणार आहे. कालपासून हे दशलक्षण पर्व सुरू झालेले आहे. काल आपल्या शाळेतील मॅडम देसाई मॅडम यांनी उत्तम क्षमा या धर्माबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केले. आज वार सोमवार दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस. आजचा धर्म आहे उत्तम मार्दव. तर या धर्माबद्दल आता मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, ते सर्वांनी व्यवस्थित ऐकायचे. उत्तम मार्दव धर्म. उत्तम मार्दव याचा अर्थ आहे मृदुता, कोमलता, नम्रता, विनय. कोमल परिणाम, मृदू परिणाम, नम्रता याला मार्दव म्हणतात. मनुष्य मानाचा भुकेला आहे. मनुष्याला स्वाभिमान असावा पण दुराभिमान असू नये. माणसाने स्वाभिमानाने जगावे, गुणी पुरुषांचा आदर करावा. स्वाभिमानाने जगण्यासाठी मनुष्याने प्रथम गुणांचा आदर करणे शिकले पाहिजे. स्वतः गुणवान बनले पाहिजे. उपसर दुःख सहन करण्यासाठी गुणी पुरुषांचे मन वज्रापेक्षाही कठोर असते आणि दुसऱ्यांचे दुःख पाहून फुलापेक्षाही कोमल बनते. महापुरे झाडे वाहती तेव्हा लवाळे वाचती. महापुरे झाडे वाहती तेव्हा लवाळे वाचती या ओळीचा अर्थ समजावून सांगण्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे. सगळ्यांना गोष्ट आवडते ना ऐकायला? तर व्यवस्थित छान सगळ्यांनी शांतपणे ही गोष्ट ऐकायची आहे. गोष्टीचे नाव आहे गर्विष्ठ झाड आणि विनम्र गवत. तर एक मोठं जंगल असतं. जंगल माहिती आहे सर्वांना? त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात. झाडं काही झाडं खूप मोठी असतात, काही मध्यम आकाराची असतात, काही झुडपं असतात आणि काही छोटी छोटी गवतं असतात. तर त्यामध्ये अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात. मग एके दिवशी काय होतं, गवत, छोटं गवत असतं, ते त्याच्या आई बाबांशी गप्पा मारत असतं आणि ते तो असा प्रश्न विचारतो त्याच्या आई बाबांना की मोठा वारा आला, पूर आला तर आपण पाण्यामध्ये सहज वाहून जाऊ असा त्याला प्रश्न पडतो. मग त्याचे आई बाबा त्याला समजावतात, हो तू म्हणतो ते बरोबर आहे, पण आपण यावर उपाय म्हणून काय करायचं, तर मोठा वारा आला किंवा पाणी आलं तर त्याच्यामध्ये वाहून जा जाऊ नये म्हणून आपण काय करायचं, त्याच्या दिशेने झुकायचं, वाकायचं, मग आपण वाहून जाणार नाही. आणि त्यांचं हे बोलणं शेजारी एक मोठं झाड असतं ते तो ऐकत असतो आणि त्यांचं ते बोलणं ऐकून तो जोरजोरात हसायला लागतो आणि म्हणतो, तुम्ही एवढीशी छोटी झाडं आणि वाऱ्याने आणि पावसाने वाहून जाणार नाही असं तुम्ही म्हणताय, माझ्याकडे बघा मी किती मोठा आहे, माझं खोड किती मोठं आहे, मला मोठ्या मोठ्या फांद्या आहेत, तुम्ही सहजच वाहून जाणार, मी तर खूप मोठा आहे, मी नाही वाहून जाणार, असं म्हणून मोठमोठ्याने हसू लागतो. झालं त्यांचं बोलणं संपल्यावर काय होतं, असे खूप दिवस जातात आणि एके दिवशी असाच मोठा जोराचा पाऊस येतो आणि त्या पाऊस पाऊस काय करतो, त्या जंगलामध्ये सगळीकडे त्या पावसाचं पाणी पसरतं. हळूहळू सगळी जी झाडं आहेत ती वाहून जायला लागतात आणि सगळ्या जंगलामध्ये ते पाणी पावसाचं पसरत असतं हळूहळू. आणि मग ते गवत गवत पण ते घाबरतं, गवता छोटं गवत असतं ते आणि त्याचे आई बाबा मग ते काय करतात, एकमेकांचा हात धरून ठेवतात आणि ते वाऱ्याच्या दिशेने त्या पाण्याच्या दिशेने झुकतात. आणि मग हे सगळं पाहत असताना ते झाड सुद्धा हसत असतं की आता हे कसं झाड धरतायत एकमेकांना पण ते वाहून जाऊ शकतात असं त्याला वाटत असतं. आणि हे बघत असताना हळूहळू मोठा पूर येतो, सगळीकडे पाणी पसरतं आणि ते जे मोठं झाड असतं ते सुद्धा त्या पुराच्या पाण्यामध्ये वाहून जातं. म्हणजेच काय, तर त्या झाडाला काय होता, गर्व होता. ते झाड मोठं होतं पण ते गर्वामुळं काय झालं, ते वाहून गेलं. आणि जे छोटी छोटं गवत होतं त्यांनी काय केलं, त्या पाण्याच्या दिशेने ते झुकले आणि त्यामुळे ते वाहून गेले नाहीत. म्हणजेच आता मी तुम्हाला वाचून दाखवलं होतं की महापुरे झाडे वाहती तेव्हा लवाळे वाचती, म्हणजे महापुरामध्ये मोठी झाडं वाहून गेलं पण लवाळ म्हणजे छोटं झाड होतं ते वाहून गेलं नाही, ते वाचलं. कळाले का गोष्ट? ओके. म्हणून झुकणे, नम्रता, विनय आवश्यक आहे. पीठ जेवढे बारीक तेवढी भाकरी मऊ बनते. म्हणजे जे ज्वारीचे किंवा बाजरीचे कण असतात ते काय करतात, स्वतःवर घाव घालून घेतात. म्हणजे आपण गिरणीमध्ये पीठ बारीक करतो गहू ज्वारी, तर ते काय करतात, त्याचं बारीक पीठ होतं कधी तर तेव्हा जे त्याला खूप ते घाव सोसावे लागतात त्या ज्वारीला किंवा बाजरीला, आणि मग ते मऊ पीठ बाहेर येतं किंवा बाहेर पडतं आणि आपल्याला छान भाकरी आपण मऊ खाऊ शकतो. विनम्र व्यक्ती घरादारात, समाजात सर्वत्र यत्र तत्र प्रतिष्ठित होते.
विहिरीतून पाणी काढताना घागरीला विहिरीत झुकावेच लागते ना, परंतु फुटबॉलमध्ये हवा भरलेली असते म्हणून तो सर्वांच्या लाथा खातो. तसे हा जीव देखील, या जीवामध्ये अहंकाराची हवा भरलेली आहे म्हणून चतुर्गतीतून मुक्त धक्के खात भटकत आहे. म्हणून चतुर्गतीतून मुक्त होण्यासाठी विनम्रता, मृदुता आवश्यक आहे. आता अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे, तर ती तुम्ही पण शांत ऐका. बघा काय झालं, एकदा काय झाले, कागद, कागद माहिती आहे का सगळ्यांना? कागद काय करतो, त्याला एकदा अहंकार येतो. अहंकार म्हणजे गर्व. तर त्याला अहंकार आला आणि वाऱ्याने उडून एका शिखरावर जाऊन बसला. मग तो शिखरावर पोहोचल्यावर काय, छाती फुगवून तो म्हणतो, कुणाला का म्हणतो बघा, पहा शिखर भैया. कुणाला म्हणतोय? शिखराला. शिखर म्हणजे कोण? मोठा डोंगर, माहितीये का? तर त्याला म्हणतो, पहा शिखर भैया, माझी ताकद पाहिलं का, माझी ताकद आणि माझी उडान. तेव्हा शिखर भैया म्हणतात, ही ताकद काही तुझी नाहीये, हा तुझा गैरसमज आहे. मग कागदाने म्हटले, उडान ताकद माझी नाही तर कोणाची आहे? मग शिखर भैया सांगतात, हे श्रेय तर वाऱ्याचे आहे, ज्यामुळे तू उंचावर येऊन बसला आहे. कागद म्हणतो, हवा हवा कुठून येते, हे तर सगळं माझं श्रेय आहे. मग शिखर म्हणतात, तू तुझ्या शक्तीने वर आला आहेस तर तू इथेच थांब, खाली जाऊ नकोस. मग हा वार्तालाप सुरू असताना, त्या दोघांचं बोलणं सुरू असताना काय होतं, वाऱ्याची एक झुळूक येते आणि त्या झुळकीने तो कागद जमिनीवरील जमिनीवरील वाहत्या पाण्या नदीत पडला आणि तो पाहता पाहता नाहीसा झाला, विलीन झाला. म्हणजेच काय, तर अशा प्रकारे मानवाला वाऱ्याप्रमाणे पुण्यप्रभावाने धनप्रतिष्ठा प्राप्त होते आणि वाऱ्याने आपली दिशा बदलली की आपल्या पापकर्माच्या उदयाने पुण्यरूपी शिखरावरून दारिद्र्यरूपी दऱ्याखोऱ्यात पडतो. म्हणून सुखात फुलून जाऊ नये, दुःखात दडवू नये, प्राण गेला तरी धर्म विसरू नये. सुखात फुलून जाऊ नये, दुःखात दडवू नये, प्राण गेला तरी धर्म विसरू नये. पाण्याने भरलेला कळस आवाज करीत नाही, उथळत्या पाण्याला खळखळाट फार, म्हणून अर्धा भरलेला कळसच खळखळ आवाज करतो. तसेच जे सज्जन ज्ञानी असतात ते गर्व करीत नाहीत, दुसऱ्यांच्या गुणांचे स्मरण करीत असतात, विनयाने मधुर बोलतात. म्हणून म्हणतात, बडे बडाई न करे बडे न बोले बोल, बडे बडाई न करे बडे न बोले बोल, रहीम हीरा कब कहे न का मेरा मोल, रहीम हीरा कब कहे न का मेरा मोल.
म्हणजेच मौल्यवान हिरा स्वयं आपली बडाई करीत नाही, तर रत्नपारखीच त्याचे मूल्य करीत असतात. तर सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की मानवाच्या अंगी विनय गुण असला पाहिजे. मानकशाय कमी केल्याशिवाय हा जीव वर जाऊ शकत नाही. म्हणूनच म्हणतात की लघुतासे प्रभुता मिले, प्रभुतासे प्रभुतासे प्रभु दूर, लघुतासे प्रभुता मिले, प्रभुतासे प्रभु दूर. प्रभु होना चाहता है तो लघुतादार जरूर, लघुतादार जरूर. झाड फुलांनी भरल्यावर आपोआप खाली झुकतेच. मेघ जलांनी भरल्यावर मेघांचा वर्षाव होतो. तसे सत्पुरुष ऐश्वर्य सहाय्य झाल्यावर आपोआप विनम्र होतात, गुणांचे सागर होतात. म्हणून मार्दव धर्म म्हणजेच मृदुता, नम्रता धारण करणे आवश्यक आहे किंवा मृदुता, नम्रता धारण करणे होय. ओम भीम मार्दव धर्मांगाय नमः. धन्यवाद.